नमस्कार मित्रांनो, तर मम्मी आणि संग्रामला तर पुण्याला घेऊन आली आहे. तर घरात बसून एवढं बोर झालं होतं, तर म्हणलं की पटकन आता आवरावं आणि ह्यांना पुणे फिरवावं. तर पुण्यात सगळ्यात अगोदर कुठलं लोकेशनला मी फिरायला जाते, तर मम्मी मी तुला एक छानशा लोकेशनला मी घेऊन जाणार आहे. आवडेल ना? घरात घरात बसून बोर झाली का? मम्मी का कमी बोलते सांगा बरं, सांगा की. हा, सांगू का सांगू? तर आवरायचंय पटकन, मी पण फ्रेश होते, कारण की घरामध्ये बसून ना दिवसभर खूप जास्त बोर झालेलं आहे. संग्राम पण आवरतोय, फ्रेश होतोय तो, तोपर्यंत पटपट आवरून घेतो आणि चेंज झाले की पटकन निघूया. मम्मी कसं वाटतंय?
छान वाटतंय.
हं? तुला कसं वाटतंय? कसलं दिसतंय बघ व्ह्यू. तर इकडं फायनली आम्ही आलोय स्वामीनारायण मंदिरला. मम्मीला फर्स्ट टाइम मी फिरवतीये, तर अशा पद्धतीने आपण फिरतोय. हे बघ. सुंदर येतोय. मम्मी त्यामुळे ऊनच लय लागतंय. दाद्या, ए दादू.
तसं नाही.
हा ठीक आहे, मग टाक बघू तर पडतंय का. जा ना मम्मी, हो इथं. पडलं ना मग माग ना मनातून काहीतरी. हा
कसं बरं वाटतं इथं?
मम्मी कसलं भारी दिसत.
चल ना. तो तिकडे कोपऱ्याच्या पलीकडे वरती मोबाईल बघ.
एकटीच फिरते का?
आहे फोटो व्हिडिओ काढायला चल. खाली जाऊन उभं राहा. चल ना मध्ये.
काय ग, कुठं गायब होती?
भारी वाटतंय का मम्मी? हम्म?
लय भारी वाटतंय, लय छान आहे मंदिर.
हा ना. दादू. हम्म? तिकडे बसू मम्मी. तर इकडे मम्मीला मी घेऊन आले स्वामीनारायण मंदिरामध्ये आणि इकडे आता संग्राम पण आहे माझ्यासोबत. तर प्रसाद वगैरे आम्ही खाल्लाय. आणि मम्मी, कसं वाटतंय तुला?
छान वाटतंय, छान वाटतंय.
हम्म?
छान वाटतंय ना.
फोटो काढ. तर खूप मस्त वाटते, खूप फिरताना छान वाटलं आणि 3 दिवसानंतर घराबाहेर पडलोय विशेष म्हणजे, तर भारी वाटतं.